सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं कर्जत तालुका व मावळ तालुक्याच्या हद्दीवर असलेले डोंगर भागातलं गाव म्हणजे ढाक. या गावात सदोतीस ते चाळीस घरांची वस्ती पूर्वीपासून होती, परंतु आता मोजकी सात ते आठ घरांची वस्ती आहे. नोकरी आणि शिक्षणासाठी गावकरी कर्जत तालुक्यातल्या अनेक गावात स्थलांतरित झाले, परंतु या सर्वांना एकत्र आणतो तो उत्सव म्हणजे ढाक गावातल्या जागृत देवस्थान श्री गारुआई मातेचा उत्सव. या उत्सवात सर्व गावकरी एकजुटीने सर्व कार्यक्रमांचा आनंद घेतात. या ढाक गावच्या श्री गाऊआई मातेचं मंदिर खूप काळापासून आहे. या श्री गाऊआई देवीचं वर्चस्व म्हणजे सावळा हेदवली गावातल्या श्री बहिरी देवी, भालेवडी गावातली श्री गारुबाई देवी, मोठे वेण गावातली श्री महालक्ष्मी देवी, बीड गावातली श्री भवानी देवी आणि श्री गाऊआई देवी ढाक या सर्व बहिणी आहेत असं आपले पूर्वज व पुजारी यांच्याकडून सांगण्यात येतं. श्री गारुआई देवीचं महत्त्व म्हणजे सावळा हेदवली, भालेवडी, बीड, मोठे वेणगाव यांचे काहीही कार्यक्रम असल्यास हे गावकरी ढाकच्या या देवीला जाऊन देवीला श्रीफळ व ओटी भरून देवीचा अंगारा घेऊन ते गावातल्या कार्यक्रमास आनंदाने सुरुवात करतात. असं हे स्वयंभू देवीचं स्थान म्हणजे आपल्या ढाक गावाची श्री गारुआई माता, आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान. या देवीच्या नवरात्र उत्सवाला नऊ दिवसात चार ते पाच हजार देवीचे भाविक भक्त डोंगर चढून देवीच्या दर्शनाला जातात. कोण नवस बोलायला जातो तर कोणी नवस फेडायला जातो. त्याच प्रकारे ढाक डोंगरावर कडेकपारीवर वसलेलं बहिरीगड म्हणून असलेलं देवस्थान कर्जत व मावळ भागातल्या भक्तांसाठी खूप मोठं श्रद्धास्थान बनलंय. किरवली गावची यात्रा असो व एकविरा आईची यात्रा असो, या उत्सवासाठी ढाक बहिरीगडाचा अंगारा घेऊन जाऊन त्या कार्यक्रमास तेथील सर्व गावकरी आनंदाने सुरुवात करतात. अशा या जागृत देवस्थान श्री गारुआई मातेचा उत्सव गुरुवार नऊ मे ते शुक्रवार दहा मे दोन हजार चोवीस रोजी ग्रामस्थ मंडळ व नवतरुण मंडळ ढाक यांनी आयोजित केलाय. या उत्सवातील पालखी सोहळा व श्री सत्यनारायण महापूजा या सोहळ्याला सर्व भाविकांनी उपस्थित राहून दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन ग्रामस्थ मंडळाकडून करण्यात आलंय.
ढाक येथे वसलं, अतिदुर्गम भागामध्ये वसलेलं ढाक गाव, तिथे गारुआई मातेचं मंदिर आहे आणि त्या मंदिराचा उत्सव नऊ मे आणि दहा मे रोजी संपन्न होणार आहे. तिथे आमच्याकडे ग- भैरीनाथाचं एक मंदिर आहे. भैरीनाथाचं आणि गारुआई यांचे ब बहीण भाऊ म्हणून पहिल्यापासून आख्यायिका आहे. त्याप्रमाणे बहिरीचे पण उदी घेतल्याशिवाय एकविरासारख्या ठिकाणी पण कार्यक्रम होत नाहीत.
ओके.
त्याची पण आज्ञा घ्यावी लागते. आम्ही आता या उत्सवामध्ये आमचं ग- ग- काठी पूजन आहे, पालखी मिरवणूक आहे,
हां.
सत्यनारायणची महापूजा आहे.
सत्यनारायणाची महापूजा आहे.
अ, नंतर अ, दीपप्रज्वलन, हरिपाठ आणि कीर्तन आणि रात्री जागरण भजन असा नियोजित कार्यक्रम आहे. तर सदरच्या कार्यक्रमाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा, सगळ्यांनी डोंगर चढून ढाक येथे यावे आणि अ, सदर कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आमचे आव्हान आहे.
हम्म.